उपस्थित असलेले आपले मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील सर, या मराठा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख, परवाच की सर मॅडम आपण कलागुणांना वाव देण्यासाठी आपण खूप छान कार्यक्रम केलेले आहे. आम्ही तीन वर्ष झाले आपल्याच कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत, ते दरवर्षी आम्ही शिवजयंती असू दे, शिवजयंती दिवशी शिवगीताचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, भीमजयंती दिवशी भीमगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे मराठा सेवा संघाचा उपक्रम आम्ही दरवर्षी गेल्या वर्षी राबवलेला आहे. यावर्षी सुद्धा आपल्याच जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा वाद्यवृंद हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. यामध्ये आपण छान प्रकारे आपल्याला शिवगीताचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच या ठिकाणी आपण बुके न देता बुक देत आहे. प्रत्येक जे उपस्थित आहेत सर्वांना आम्ही एक पुस्तक भेट देणार आहे. आमचं मराठा सेवा संघाचं काम खूप छान पद्धतीने चालू आहे. आम्ही सर्व कर्मचाऱ्यांच्या मदतीने सहकार्याने गेल्या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, ह्या वर्षी सुद्धा आम्ही राबवणार आहे. आणि आपण जो परवा प्रशिक्षण घेतलं त्यामध्ये सुद्धा आम्हाला कधी बोलता येत नव्हतं मॅडम, पण त्या प्रशिक्षणामुळे आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आता आम्ही बी बोलू शकलेलो आहे. त्या प्रशिक्षणचे डायरेक्टर एवढे छान होते, त्यांच्या ह्याच्यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्याला माहीत झालेलं आहे की आपण बी थोडं बोललं पाहिजे, आपण बी चांगलं काम केलं पाहिजे. आमचे प्रत्येक कर्मचारी या जिल्हा परिषदच्या मध्ये खूप छान प्रकारे काम करतात. या जिल्हा परिषद नाव लौकिक करण्यासाठी चांगल्या प्रमाणे काम करतात. तसंच या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना या असं आनंदाचे क्षण असतील, जयंती असेल, उत्सव असेल, काय पुण्यतिथी उत्सव असेल, जे प्रकार क्रीडा स्पर्धा आहेत, ह्यात आम्ही सर्व हिराणीने भाग घेणार आहे आणि काम पण करणार आहे. आणि मी ग्वाही देतो की आपला शब्द आम्ही खाली पडू देणार नाही.